मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसला वरळी शिवडी कनेक्टर पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला कोस्टल रोड हा पूर्णपणे तयार असायला पाहिजे होता. महाविकास आघाडीचं सर सरकार असतं तर हे तशाच्या तसं पूर्ण झालं असतं. आतापर्यंत नरिमन पॉईंट कफ परेडचा कनेक्टर देखील आम्ही पूर्ण केला असता. असो, हे न होता आपल्याला आठवत असेल एमटीएचएल हे तीन महिने पूर्णपणे तयार होतं पण उद्घाटन झालं नव्हतं. तीन की पाच महिन्यापर्यंत उद्घाटन झालं नव्हतं. आम्ही हे सतत ओरडत होतो. दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे नऊ महिने तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. उरण लाईन परत तसंच तयार होतं, उद्घाटन झालं नव्हतं. का? तर निवडणुका थोड्या दूर होत्या. आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर कोस्टल रोड पूर्ण पण झालं नाहीये, पण हे सगळं करत असताना कोस्टल रोड पूर्ण न झालं असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचंय म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं ह्या खोके सरकारने ठरवलेलं आहे. असो, हे मुंबईकरांना माहिती आहे. ही गंमत जम्मत जर एका बाजूला चालू असेल, जसं पुण्याचं एअरपोर्टचं नवीन टर्मिनल बिल्डिंग आहे, चार महिने तयार झालेली आहे, उद्घाटन नाही, हे सगळं जर एका बाजूला सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला मुंबईकरांसाठी खूप मोठा विषय हा आहे की मुंबईचा रेसकोर्स. लक्षात घ्या, मुंबईचा रेसकोर्स हे नुसतं रेसकोर्स साठी ओळखलं जात नाही, तर त्या रेसकोर्सवर दोनशे सव्वीस एकर जी मोकळी जागा आहे, मोकळं मैदान आहे, तिथे दररोज हजारो मुंबईकर चालायला जातात, धावायला जातात, योगा करायला जातात. एक लाफ्टर क्लब आहे, एक ब्लाइंड क्लब आहे, आपले जे काही पेट्स असतील, कुत्रे किंवा मांजरी वगैरे, हे फिरवायला नेत असतात, कॉन्सर्ट्स होत असतात, कार्यक्रम होत असतात. सामान्य नागरिकासाठी ओपन असलेली एकमेव जागा एवढी मोठी ही रेसकोर्स आहे. आणि ही रेसकोर्स आपल्याला आठवत असेल की या रेसकोर्सवर गेले दोन जानेवारीला मी बातमी आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणली की एक बिल्डर मित्र आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचे, जे मुंबईचे नाही आहेत, त्यांना मुंबईबद्दल काही नाही, जमिनी गिळायचे असतात, बिल्डिंग बांधायचे असतात, असे बिल्डर मित्र चार आर डब्ल्यू I T सीच्या कमिटी मेंबर्स बरोबर साटेलोटा करत होते. आणि त्यानंतर बातमी फोडल्यानंतर लगेच ते मला वाटतं आपल्या माध्यमातूनच सगळीकडे लीक झालं, ते म्हणजे मिनिट्स मुख्यमंत्र्यांच्या समोरचे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आठवत असेल, मी पहिली भूमिका घेतली, खासदार साहेबांनी भूमिका घेतली की तिथे आम्ही जे मुख्यमंत्री घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही क्लब हाऊस बांधू, पन्नास membership R W I T C एक लाच म्हणून, ब्राईब म्हणून कदाचित मुख्यमंत्र्यांना देत होते. ह्याला आम्ही विरोध केल्यानंतर एमसीनी म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटरनी चहल साहेबांनी तिथे जाऊन ओपन हाऊस घेतलं आणि सांगितलं नाही नाही, आता आम्ही क्लब हाऊस बांधणार नाही, आम्ही मेंबरशिप देणार नाही, पण आम्ही इथे अंडरग्राऊंड कार पार्क करू आणि थीम पार्क करू. आता मूळ मुद्दा हेच आहे की काल मी बघतोय की त्यांनी सांगितलं तर थीम पार्क नाही, आता सेंट्रल पार्क करू.
काल काही सेलिब्रिटीजना, ऍक्टर्सना वगैरे ह्यांनी ट्विट करायला लावलेलं आहे की आता इथे साजरं करा, कारण इथे थीम पार्क नाही होणार, आम्ही आता सेंट्रल पार्क करणार आहोत. पण मूळ मुद्दा हाच आहे, तीन महत्वाचे प्रश्न हेच राहतात. सेंट्रल पार्क करा, हाईड पार्क करा, जे काही करायचं ते करा, पण कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड कार पार्क तिथे करू इच्छितात? अंडरग्राऊंड कार पार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच, कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत असतोय आहोत, कदाचित प्रशासकांनी थोडी माहिती घ्यावी, कारण कोस्टल रोड हा पूर्णपणे बीएमसी बनवत आहे. तिथे समोरच दोन हजार गाड्यांसाठी आपण अंडरग्राऊंड कार पार्क करत आहोत. तर रस्ता ओलांडून गेल्यानंतर कार पार्क जर असेल तर इथे कुठचेही रहिवासी नसताना, इथे कुठे ऑफिसेस नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कार पार्क बनवताय? कुठच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी कार पार्क बनवताय? कार पार्क अंडरग्राऊंड आल्यानंतर तीन ते चार वर्ष खोदकाम झालं, धूळ होणार सगळीकडे आणि त्रास होणार तो होणारच, पण ह्याच्यानंतर देखील हे काम पूर्ण होणार की नाही कोणालाही कोणी आश्वासन देऊ शकत नाही. तशीच दुसरी गोष्ट धक्कादायक जी आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेला जर कुठेही एक रुपया जरी खर्च करायचा असेल तर टेंडर काढायला लागतं आणि हे सगळं पब्लिकसाठी करायला लागतं, जनतेसाठी करायला लागतं, प्रायव्हेट लोकांसाठी करू शकत नाही. पण आज मी पाहतोय ह्याच त्या ज्या काही मिनिट्समध्ये मी पाहिलं होतं, वाचलं होतं, मुख्यमंत्र्यासमोर ती बैठक झाली, त्यांच्यासमोर झाली ती, त्याच्यात शंभर कोटी जवळपास मुंबईकरांचे म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे, टॅक्सचे पैसे, करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरले जाणार आहेत. हे घोडे कोणा कोणाचे आहेत? पोलिसांचे आहेत का? तर नाही. सैन्याचे आहेत तर नाही. हे घोडे प्रायव्हेट गॅम्बलिंग आणि रेसिंग करणाऱ्या लोकांचे आहेत, सूटबूट लोकांचे आहेत. सूटबूट की सरकार जे आपण सगळीकडे बघतोय तसंच हे सूटबूटच्या मित्रांसाठी शंभर कोटी तुमच्या आमचे मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत. आर डब्ल्यू I T C ला सांगा तिथे तबेले करायला, ते करून देतील. प्रत्येक जण त्यांच्या खिशातून शंभर कोटी काढू शकेल. पण हे सगळं एका बाजूला वातावरण असताना तिसरी मोठी आणि धक्कादायक गोष्ट हीच आहे की तिथे काही ठराविक रेसकोर्सवर काम करणारे लोक आहेत, आजूबाजूला राहणारे लोक आहेत, तिथे त्यांना स्लम्स म्हणून आता जाहीर केलेलं आहे. आणि हे स्लम्स म्हणून जाहीर केल्यानंतर त्यांना सांगितलेलं आहे की बाजूच्या एखाद्या एस आर ए मध्ये आम्ही तुम्हाला सामावून घेऊ. नक्की कुठची एस आर ए तुम्ही म्हणताय म्युनिसिपल कमिशनर साहेब? कारण तिकडे बाजूला जी एस आर ए आहे गेले वीस वर्ष एस आर ए आणि त्या बिल्डरचं तिथे काही ना काही थोडा वाद चालू असतो, ती एस आर ए पूर्ण सुरू झालीच नाहीये. पण प्रशासक सांगत आहेत की आम्ही त्यांना free additional F S I देऊ. हा एफ एस आय कोणाच्या पैशातून येणार आहे? तर तुमच्या आमच्या पैशातून येणार आहे, टॅक्सच्या पैशातून येणार आहे, मुंबईच्या पैशातून येणार आहे. म्हणजे हे असं सगळं अंधाधुंद कारभार सुरू आहे. एक आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही विरोध दर्शवल्यानंतर, मी ही बातमी फोडल्यानंतर चेंज डॉट ऑर्ग वर एक मोठं पिटिशन सुरू झालेलं आहे, काही महत्वाचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, आंदोलनं झाली आहेत, मुंबईकर सगळे एकत्र येतात आणि विरोध करत आहेत, मोठ्या संख्येने विरोध करत आहेत, पण प्रशासक काही ऐकायला तयार नाहीयेत. आता मूळ मुद्दा हाच राहतो की कदा मी ऐकतो ह्या प्रशासकांना म्हणजे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांना दिल्लीला पोस्टिंगवर जायचंय किंवा जून जुलैमध्ये सीएस बनायचे तर स्वप्न पडायला लागलेले आहे.
हे जर खरं असेल, तुम्ही बघा मुंबईत रस्त्याचा घोटाळा आहे, दुसऱ्या रस्त्याचा घोटाळा मी आता सांगितलं, परवाकडे सांगितलं, साडेसहा हजार कोटीचा घोटाळा करत आहे. ब्युटिफिकेशनचा स्कॅम आहे, स्ट्रीट फर्निचरचा स्कॅम आहे. जी मुंबई पंच्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये होती ती आता डेफिसिटमध्ये आणण्याचं यांनी काम केलंय. मुंबई जशी ह्यांनी लुटली तसं हे राज्य लुटून खातील. सीएस बनल्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर केंद्र देश कदाचित लुटायला मदत करतील. पण मुख्य गोष्ट हीच आहे, तुम्ही जे करायचं ते करा, ज्या पोस्टवर जायचं ते जा. आम्ही हटणार नाही तिथून, आम्ही हलणार नाही तिथून. अंडरग्राऊंड कार पार्कला आमचा विरोध आहे. होय, आम्ही विरोध केल्यानंतर ह्या मिंदे सरकारला मागे जायला लागलं, बॅकफुटला जायला लागलं. मिंदे सरकारने क्लब हाऊस आता तिथून कॅन्सल केलेला आहे, मेंबरशिप घेणार नाही तर सांगितलेलं आहे. तसंच मी मिंदे सरकारला पुन्हा एकदा इशारा देत आहे की अंडरग्राऊंड कार पार्क तुमच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आम्ही करू देणार नाही. ऍडिशनल एफ एस आय जो पाहिजे बिल्डराला तुमच्या खोक्यातून द्या, पण आमच्या मुंबईकरांच्या पैशातून आम्ही देऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जसं मी सांगितली की तबेले जे असतील, सूटबूटचं कदाचित तुमचं सरकार असेल, पण ते सरकार तुमच्याकडे ठेवा. घटनाबाह्य सरकार आहे, लवकरच कोलमडणार आहात तुम्ही. आम्ही एक सुद्धा मुंबईचा पैसा तबेल्यांसाठी जे प्रायव्हेट आहेत तिथे वापरू देणार नाही. सॉरी, पण मी इतर कुठच्याही विषयाला आता हात घालणार नाहीये, कारण हा रेसकोर्सचा विषय जसं मी सांगितलं खूप महत्वाचा आहे. बजेटची चिरफाड आपण करणार आहोत, ते एका पब्लिक रॅलीमध्ये जसं जनता अदालत केलं तसं ह्यांनी काय काय करून दाखवलं. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. त्यांनी सांगितलंय ते डीप क्लिनिंग. खरं तर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथेवर जे गद्दारी लिहिलं त्याचं डीप क्लिनिंग करावं, पण डीप क्लिनिंग मध्ये सोळाशे टन कचरा काढला. मुंबईत रोज साडेसहा हजार मेट्रिक टन कचरा काढला जातो. कोणाला फसवताय तुम्ही? पाणी तुम्ही कुठे वापरताय? केवढं फुकट गेलेलं पाणी आहे. पण हे सगळं जे आहे त्याची चिरफाड आम्ही नीट करणार आहोत. पण आजचा विषय जो महत्वाचा आहे, कारण तुम्हाला एक मुद्दा सांगतो. काल मी बघितलं अनेक प्रेसच्या लोकांकडून आणि सेलिब्रिटीजकडून बीएमसीने ट्विट करून घेतलेलं आहे की आता तिथे थीम पार्क होणार नाही, साजरं करा, आता सेंट्रल मैदान होणार. प्रशासक खोटं बोलतायत, मुख्यमंत्री खोटं बोलतायत, खोटं बोलत राहणार, कारण त्यांच्या माथेवर गद्दारी लिहिलेली आहे. नाही, ठीक आहे ना, माझं मत हेच आहे की आरडब्ल्यू टी ला पूर्ण जागा नको असेल तर काढून टाका आरडब्ल्यू टी, दुसरीकडे द्या. मग आपल्याला आठवतं मागच्या वर्षी त्यांनी असा घाट घातलेला की आरडब्ल्यू टी ला मुलुंडमध्ये एका बिल्डरची जागा विकत घ्यायला लावत होते. बिल्डर ह्यांचाच मित्र. म्हणजे मूळ मुद्दा ह्यांचा असाच आहे की मुंबईकरांसाठी काम करत नाही. एम एस आर डी सी ते बांद्रा सिलिंगच्या जवळ जागा बघा, तिथे पण आहे तीस एकर बिल्डरांच्या कशात घालायचे. बरं, त्याच्यात काय टेंडर प्रोव्हिजन ठेवले, कुठच्या मित्राला मिळणार आहे बघा तुम्ही. खरं तिथे पण मोकळं मैदान हवायला पाहिजे, हसायला पाहिजे, कारण आपण सगळे मुंबईकर आहोत. हे कोणीही निर्णय घेणारे एक सुद्धा मुंबईकर नाही. जो बिल्डर मित्र मी सतत बोलत आहे, ज्यांनी हे साटलोटं केलं, मी तर ऐकतोय हे बाहेरची एक सिटिझनशिप यांनी घेऊन ठेवली पळायला, नंतर सरकार बदललं तर पळू देणार नाही ना आम्ही. येस, चांगलं झालं तुम्ही तो येस तुम्ही प्रश्न विचारला, चांगलं झालं. आपण जर त्यावेळेचं उद्धव साहेबांचं प्रेझेंटेशन बघितलं असतं तर त्याच्यात मूळ मुद्दा हाच होता आमचा की दोन हजार तेराला जसं रेसकोर्सचं लीज संपलंय तसं वेलिंग्टन क्लबचं संपलेलं आहे, सीसीआयचं आधी संपलेलं आहे, मरीन ड्राईव्हचं जिमखान्याचं संपलंय. आता भीती ही आहे की जसं हे मिंदे सरकार बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आज रेसकोर्समध्ये घुसवत आहे, उद्या वेलिंग्टन क्लबमध्ये घुसवणार आहेत, सीसीआय मध्ये घुसवणार आहेत, हे पक्क मला कळलेलं आहे.
पण आम्ही जे सांगत होतो, आम्ही सेंट्रल पार्क करू, थीम पार्क करू, जे सांगत होतो, आपण प्लॅन जरी बघितला असता त्याच्यात दोन गोष्टी होत्या. एक, रेसिंग जे आहे ते छत्तीस दिवस चालतं मुंबईमध्ये. हे छत्तीस दिवस जर आपण वगळले तर ह्याच आर डब्ल्यू I T C ला आम्ही सांगत होतो की तुम्ही खर्च करा, आम्ही सांगणार होतो, आणि तिथे लँडस्केप गार्डन बनवून द्या. बायफर्केट कुठच्याही जागेला करू नका. एका एखाद्या जागेत भिंती आल्या, बायफर्केशन झालं, विभागणी झाली की ती जागा संपली. आज जे होतंय तिथे अंडरग्राऊंड कार पार्कचा आता प्रपोजल आलाय. पहिलं होतं क्लब हाऊसचं. म्हणजे मूळ गोष्ट ही आहे की प्रशासक काय बोलतात त्यांनाच माहिती नाहीये. मी आरोप केल्यानंतर ते आता आता हे नाही, आता ते करू, आता ते नाही तर आम्ही ते करू, हे असं सगळं चालू आहे प्रकार. म्हणजे प्रत्येक मिनिटाला हे त्यांची काय आता भूमिका घ्यायची हे बदलत आहेत. त्यांना मूळ काय करायचंय हे त्यांना पण माहिती नाही. आम्ही स्पष्टपणे बोलत होतो की तिथे लँडस्केप गार्डन्स करू, मोकळं मैदान आहे, दोनशे सव्वीस एकर आहे, एक सुद्धा वीट आणि एक सुद्धा इंच कॉन्क्रीटचं तिथे लागू देणार नाही. की त्यावेळी पण भूमिका होती, आत्ता पण भूमिका आहे. मध्यंतरीच्या काळात जेव्हा आमचं सरकार आलं होतं तेव्हा आपल्याला आठवत असेल कोविडचा काळ होता, चर्चाच्यावर सुरू झाली, पण स्थानिक आणि दक्षिण मुंबईतले काही लोक आहेत, हजारो लोक जे तिथे जातात, दक्षिण मध्यमधले जे जातात तिथे, तिकडच्या सगळ्या लोकांनी सांगितलं नाही आता तरी काही हात लावू नका. तर आम्ही लोकांचं ऐकलं होतं. लोकांचं ऐकणं ह्यालाच तर लोकशाही बोलतात. आपण पाहताय की रेसकोर्समध्ये देखील आम्ही आहोतच, पण मुख्य गोष्ट ही आहे की भाजप काही का बोलत नाहीये? काँग्रेस आमच्या सोबत आहे, आपण बघताय वर्षाताई सतत बोलत आहेत, राष्ट्रवादी आम्ही महाविकास आघाडी म्हणून विरोध करतोय, पण भाजप का काही बोलत नाहीये? मिंदे सरकार ठीक आहे, तर पुढचे वीस एक दिवस आहे हे निवडणूक होईपर्यंत, नंतर व्ही आर एस आहे, पण भाजपाने एक भूमिका घेतली पाहिजे की त्याचा नक्की रेसकोर्सच्या कॉन्क्रिटीकरणला पाठिंबा आहे की विरोध आहे. नाही, मला वाटतं बघा काय आहे ना की भाजपनी एक ऑफिशियल भूमिका सांगावी. इकडे तिकडे बोलणारे त्यांचे खूप झाले, त्यांच्याकडे आमचं कोणीच लक्ष देत नाही, तर बिचारे मग फ्रस्ट्रेट होऊन अजून चिडून आम्हाला शिव्या देतात, त्यांना देऊ द्या. आम्ही मुंबईकरांसाठी बोलतोय. भाजपनी अधिकृत प्रेस नोट काढावी की महालक्ष्मी रेसकोर्सवर त्यांची भूमिका काय आहे. कदाचित लोकसभेत आमच्या समोर त्यांचाच उमेदवार येणार आहे. मला वाटतं महाराष्ट्र हे सगळं बघत आहे आणि महाराष्ट्र नक्की याच्यावर जेव्हा मतदान होईल तेव्हा निकाल देईल. कारण महाराष्ट्रात कधी असं राजकारण पाहत नव्हतं जेवढं घाणेरडं मिंदे गँगचं राजकारण, गँग वॉर चालू आहे, गँग लीडर मुख्यमंत्री बसलाय बसले आणि ह्याच्यात मुद्दा हाच आहे की हे सगळं गँग वॉर महाराष्ट्रात संपेल.